आता एक प्रेरणा देणारी बातमी अहिल्यानगर शहरातून. संपूर्ण महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी होत आहे. आंबेडकरी वर्गातील तरुण किंवा पुरुष जयंतीचे नियोजन करून जयंती साजरी करत असल्याचे आपण पाहिले असेल. मात्र आंबेडकरी वर्गातील महिला सुद्धा कुठेच कमी नसल्याचे पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर शहरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या बुरुडगावमध्ये राज्यघटना महिला मंडळाने एकत्र येत आंबेडकर जयंती ब्ल्यू टायगर ग्रुपच्या सोबत साजरी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून माता रमाई आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन या प्रसंगी करण्यात आले. यावेळी सामूहिक धम्मवंदना घेण्यात आली. रात्री प्रबोधनात्मक भीमगीतांचा भीमसूर्याची संघर्षगाथा हा कार्यक्रम पार पडला. दोन वर्षांपूर्वी राज्यघटना महिला मंडळाची स्थापना झाली. राज्यघटना महिला मंडळात काम करणाऱ्या सर्व महिला या शेतमजूर किंवा धुनी भांडी करून कुटुंब चालवतात. महिलांनी एकत्र जमत वर्गणी गोळा करत चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक व्हारे असे म्हणत शंभर फुटी निळा ध्वज उभारण्यासाठी महिला मंडळ पुढे आले. निळा ध्वज हा स्वातंत्र्य, समता यांचे प्रतीक असल्याचे महिला सांगतात.
बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करत आहोत. त्याबद्दल आज आपल्या गावातील बुरुडगाव या गावातील अ, राज्यघटना महिला मंडळांनी आज आपल्या गावामध्ये जो एक छोटासा कार्यक्रम अ, आ- आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला सर्व आपल्या गावातील महिला मंडळ तसेच अ, पुरुष मंडळी सर्व उपस्थित आहेत. आपल्या गावातील हा कार्यक्रम हे कार्यक्रम करण्याचे हे दुसरं वर्ष आहे, कारण मागच्या वर्षी अ, महिलांनी जो कार्यक्रम केला होता आपल्या गावामध्ये शंभर फुटाचा निळा ध्वज त्यांनी उभारला, स्तंभ उभारून त्यामध्ये त्यावर निळा ध्वज त्यांनी लावला. आपल्या गावातील सर्व महिला या कष्टकरी, अ, हातावरती पोट असणाऱ्या, म- मोलमजुरी करणाऱ्या महिला आहेत. त्या सर्व महिलांनी डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याची जाणीव ठेवून आपल्या समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम करतात आणि समाज प्रबोधनाचं काम करतात. टायगर ग्रुपच्या वतीनं सर्व महिलांनी अ, अ, सर्वांना एक एकत्रित बोलवून कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
महिला मंडळ आम्ही नवीन अ, उपस्थित केलेला आहे. गेल्या वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही आमच्या समाजाला आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. आम्ही मोलमजुरी करणाऱ्या व धुणे भांडे शेतकरी अशा समाजाचे लोक आहोत. त्याच्यातून आम्ही मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो.
यंदा प्रथमच स्वतःच्या पोटाला चिमटा देऊन महिलांनी स्वतः पैसे जमवून प्रबोधनात्मक भीमगीतांचा भीमसूर्याची संघर्षगाथा हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला. राज्यघटना महिला मंडळाने आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित केलेला हा कार्यक्रम तालुक्यातील एखाद्या महिला वर्गाने आयोजित केलेला पहिला कार्यक्रम असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्त्री योगदानाचे उपकार या माता भगिनी विसरल्या नाहीत असं म्हणायला हरकत नाही. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राज्यघटना महिला मंडळाच्या महिलांनी कष्ट घेतले. तालुक्यात प्रथमच महिलांनी पुढाकार घेऊन अनोख्या पद्धतीने भीम जयंती साजरी केल्याने या महिलांचे कौतुक होत आहे. Bureau report, Satyajit Maharashtra, Ahilyanagar.